नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय माझ्या मैत्रिणीने सखी लवाटे हिने पाठवलेली रेसिपी, ती म्हणजे हिरव्या मसाल्यातली बटाट्याची भाजी. एकदम सोपी आहे करायला, पण एक आगळी वेगळी भाजी आहे. बघूया कशी करायची ते. इथे मी 10 छोटे बटाटे घेतलेले आहेत आणि काट्याच्या साहाय्याने ना आपल्याला फक्त त्याला असं टोचे मारायचे आहेत. असं सगळ्या बटाट्यांना मी करून घेतलं आहे. आणि आता इथे तेल तापलेलं आहे माझं चांगलं. हे बटाटे आधी उकडून घेतले होते, आता आपण ते तळून घेतोय. बटाटे तळून झालेले आहेत, काढून घेते आता मी. भाजीसाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. आता इथे हा ताजा नारळ आहे खोबलेला, तो घेते. साधारण 1 वाटी नारळ घेतला आहे. भरपूर कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या त्या घेतलेल्या आहेत. 4 मिरच्या घेतल्यात आणि अर्धा इंच आलं आहे. तर थोडं पाणी घालून हे वाटून घेते मी. आपलं वाटण झालेलं आहे. फोडणीसाठी तेल घेतलं आहे, मोहरी घालते, जिरं, थोडंसं हिंग आणि हा जो आपण आता वाटलेला मसाला आहे तो सगळा घालतोय. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालते मी, म्हणजे हे जे बाकीचं सगळं मिक्सरला लागलेलं आहे ते पण आपल्याला घेता येईल. आता या भाजीला आपण हळद बिलकुल घालणार नाही आहोत.
तर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे मी आत्ता तिखट घालत नाही आहे. तुम्हाला मिरच्या जर चालत नसतील, ॲसिडिटी होत असेल तर तुम्ही लाल तिखट वापरलात तरी चालेल. आता हे ना मसाला उडायला लागतो जसा तो शिजायला लागेल. थोडासा गरम मसाला घालते आहे मी. आणि आता आपल्याला ना हे झाकून ठेवायचं 1-2 मिनटं. थोडीशी कसुरी मेथी घालते. आणि आता हे जे आपण तळलेले बटाटे होते ते पण घालूया. आणि परत 1-2 मिनटासाठी मी हे झाकून ठेवणार आहे. बघूया, मस्त आपली हिरव्या मसाल्यातली बटाट्याची भाजी तयार आहे. काढून घेते आता मी, गॅस बंद करते. आहे की नाही करायला एकदम सोपी, नक्की ट्राय करा. आणि आवडली असेल ही रेसिपी तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी सखीपर्यंत तुमच्या कमेंट्स नक्की पोचवेन. चला तर मग अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.